सोलापूर महानगरपालिकेच्या दोन हजार सव्वीस निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वार्ड क्रमांक सव्वीसमधून बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजू चव्हाण यांनी अपक्ष उमेदवारीची दावेदारी पक्की केली आहे. गेल्या पाच वर्षाहून अधिक काळ त्यांनी केलेल्या सामाजिक, भौतिक सेवा सुविधांच्या कामामुळे नागरिकांमध्ये त्यांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. विजापूर नाका परिसरातील नागरिकांमध्ये ते जनतेच्या पसंतीचे नंबर वन उमेदवार ठरत आहेत. संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या कार्यामुळे राजू चव्हाण यांना अनेक पक्षांकडून ऑफर मिळाल्या. मात्र त्यांनी संघटनेच्या माध्यमातूनच जनसेवा सुरू ठेवण्याचा निर्धार कायम ठेवला आहे.
मागच्या पन्नास वर्षापासून कमलानगर, सुशीलनगर, भीमाईनगर, भैरुपीनगर आपल्या परिसराचा लोकप्रतिनिधी आतापर्यंत निवडून आलेला नाही. भरपूर जणांनी प्रयत्न केले, त्यांना अपयश आलं. त्या टायमाला आपल्या परिसरामध्ये काही एकी झाली नव्हती, परंतु आत्ताची ही परिस्थिती आहे. आज आपल्या आपण या ठिकाणी बघतोय, चारी नगर जे आहेत ना, चारी नगर आज आपण एकवटलेलो आहोत. एवढ्या मोठ्या प्रमाणात जवळजवळ आठ ते नऊ हजार इथं लोकसंख्या आहे मतदाराची. अठरा पगड जातीची आपण या ठिकाणी लोक आहोत. प्रत्येक कामासाठी जे आहेत ना आपल्याला एका एखाद्याच्या बंगल्यासमोर जाऊन थांबावं लागतं. आतापर्यंत आपली कामं जी आहेत ना आपणच करून घेतलेली आहेत. कोणी देखील आपले प्रश्न विचारण्यासाठी इथं आलेले नाहीत. मी एवढा शब्द देऊ शकतो, मी आत्तापर्यंत मागच्या सहा सात वर्षापासून ज्या पद्धतीनं काम करत आलोय, ज्या पद्धतीनं तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे, शेवटच्या क्षणापर्यंत तुमचा विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. मी काय